या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र देण्याची गती सरकारनं वाढवावी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ही मागणी केली आहे. मराठा बांधवांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र वितरित करावेत असं जरांगे यांनी म्हटलंय. प्रमाणपत्र वाटपामध्ये दिरंगाई होता कामा नये असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
सगळ्या जिल्ह्यातले जिल्हाधिकारी, तहसीलदार, एस डी एम साहेब यांनी जे मराठा बांधव मराठवाड्याच्या हैदराबाद गॅझेटियरच्या जी आरनुसार अर्ज करतील त्यांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम करावं. प्रशासनाकडून, अधिकाऱ्यांकडून आता प्रमाणपत्र दिल्या देण्यास दिरंगाई होऊ नये, त्यांनी हयगय पण करू नये. आमची सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की हैदराबादच्या गॅझेटप्रमाणे दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला त्याप्रमाणे जो जो मराठा बांधव अर्ज करील त्यांना तुम्ही तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या. कुणबी प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर व्हॅलिडिटी.
आंध्र प्रदेशच्या मारडापल्ली घाटामध्ये बस कोसळल्यानं पंधरा भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर वीसपेक्षा अधिक भाविक हे जखमी झालेत. आंध्र प्रदेशच्या चित्तूर येथले भाविक हे देवदर्शनासाठी निघाले होते, तर भद्राचलम येथून दर्शन घेऊन आराकुलमकडे ते जात होते आणि पहाटे पाचच्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. मारडपल्ली घाटामध्ये ही बस दरीत कोसळली. जखमी प्रवाशांना भद्राचलमच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मकर संक्रांतीचा सण महिनाभर येऊन ठेपल्यानं नाशिक शहरात पतंगबाजीला आता उधाण आलंय. नायलॉन मांजाची सर्रासपणे विक्री होत असून यावर नाशिक पोलिसांनी आता कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. प्रतिबंधित असलेला हा नायलॉन मांजा निर्मिती, विक्री आणि साठवणूक करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार असून नाशिक पोलिसांनी मनाई आदेश लागू केलेत. दरवर्षी नायलॉन मांजामुळे अनेकांचे जीव गेल्याच्या घटना सातत्यानं घडत असल्यानं पोलीस आता आधीच सावध झाले असून नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कारवाई केली जाणार आहे. अल्पवयीन मुलांकडे नायलॉन मांजा आढळल्यास त्यांच्या पालकांवरही गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. नाशिकमध्ये आतापर्यंत आठ कारवाया झाल्या असून एकाला अटक करून सत्तर हजारांचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे अधिसूचना पारित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बंदी असलेल्या नायलॉन मांजा याची निर्मिती, वाहतूक आणि विक्री ही करण्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. या आदेशाचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कडक कार्यवाही करण्यात येईल.
गेल्या वर्षी देखील आपण प्राणघातक असा नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले होते. यावर्षी देखील त्याचप्रमाणे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. त्यासोबतच अल्पवयीन जे बालक आहेत त्यांना प्रोत्साहित करणारे पालक यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
खरं तर.
नाही, आपण यावर्षीच्या ऑलरेडी कारवाई सुरू केलेली आहे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करत आहोत. त्यासोबतच गेल्या वर्षीच्या ज्या ज्या आरोपींवरती गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती प्रभावी अशी प्रतिबंधात्मक कारवाई देखील करीत आहोत. जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांचे पालक जर याला प्रोत्साहित करत असेल त्यांच्यावरती देखील गुन्हे दाखल केले जातील.
नाशिक शहरातील दोन मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये मागील पाच वर्षांपासून फरार असलेला आरोपी गणेश सुरेश पिंगळे याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं नैताळे इथून अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलाय. गुन्हे शोध पथकानं तातडीनं कारवाई केली. मतुबा मंदिराजवळ तो असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर पथकानं ही कारवाई केली आणि त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. वैद्यकीय तपासणीनंतर आता त्याला पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर आणि गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं केली आहे. ओझरमध्ये चोऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढलं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ओझर शहरात एका ठिकाणी चोर चोरी करत असतानाच पोलिसांनी एंट्री घेतली आणि पोलिसांना बघताच चोरांनी तिथून धूम ठोकली. चोरांनी एका रात्री तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न फसलाय. चोरांनी पहिल्यांदा दुचाकी चोरली, त्यानंतर एका बंद घरात क कटरनं दरवाजा आणि खिडक्या कट करून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर एका वाईन शॉपमध्ये चोरी करीत असताना तेवढ्यात पोलीस आले आणि चोरट्यांनी तेथून पळ काढला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आजूबाजूच्या नागरिकांनी पोलिसांकडे इथं रात्रीची गस्त वाढवण्याची सुद्धा मागणी केलेली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.